राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज,
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
वटपौर्णिमे दिवशी गावाच्या सीमेवर वडपूजनाला सौभाग्यवतींची गर्दी, तर वाकण ग्रामपंचायतकडून सौभाग्यवतींना वड रोपांचे वाटप. सर्वत्र वटपौर्णिमा सौभाग्याचा सण पारंपरिक उत्साहात साजरा. हिंदू संस्कृतीत वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. विवाहित स्त्रिया या दिवशी साजशृंगार करून वडाभोवती सात प्रदक्षिणा घालून जन्मोजन्मी हाच पती लाभावा अशी प्रार्थना करत पूजा करतात. यानिमित्त वाण देण्याचीही परंपरा जपली जाते. पोलादपूर तालुक्यात वटपौर्णिमेचा सण मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. तालुक्यातील वटवृक्षांच्या पारांवर सौभाग्यवती महिलांनी एकत्र येत विधिवत वडाचे पूजन केले. यावेळी महिलांनी एकमेकींना फळे, मिठाई, पूजेचे साहित्य इत्यादी देत परस्पर सौहार्द वृद्धिंगत केले. पावसाळ्याचा प्रारंभ करणारा हा पहिला सण असल्याने करवंद, अळू, फणस, आंबा यांसारख्या रानातील फळांचे वाण देवास नैवेद्य रूपात अर्पण करण्यात आले. यामुळे आदिवासी व स्थानिक शेतकरी बांधवांनी या रानमेव्याचे बाजारात विक्रीसाठी आगमन केले आणि त्यांना आर्थिक आधारही मिळाला. या उत्साहाला परंपरागत सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक पैलूमुळे वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. झंझावात न्यूज ब्युरो रिपोर्टसह सिद्धेश पवार व निळकंठ साने, पोलादपूर.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.